नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण मराठा बांधवासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना या ठिकाणी सांगणार आहोत. जे काही नवीन विद्यार्थी असतील मराठा समाजामधून, मुलांना फॉर्म भरताना या ठिकाणी अत्यंत गोंधळ निर्माण झाला आहे बऱ्यापैकी बऱ्याच जणांचा या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी एसईबीसी मधून भरायचा की ओबीसी मधून भरायचा की ईडब्ल्यू एस मधून भरायचा, या ठिकाणी बऱ्याच जणांच्या ठिकाणी प्रश्नसंच प्रश्न सुद्धा या ठिकाणी काय निर्माण झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक या ठिकाणी पहा तुम्ही या ठिकाणी. तर तुम्ही मराठा बांधव आहात, तुम्हाला एसईबीसी मिळालेलं आहे. काय जणांना या ठिकाणी काय एसईबीसी या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे, बरोबर. तर या ठिकाणी एसईबीसी मिळाले तुम्हाला, एसईबीसी मधूनच या ठिकाणी ज्यांना एसईबीसी मिळाले त्यांनी एसईबीसी मधूनच या ठिकाणी फॉर्म भरावा लागणार आहे अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहा. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही असे विद्यार्थी आहेत की त्यांना ओबीसी मधूनच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कास्ट सर्टिफिकेट, जे काय तुमचे कास्ट सर्टिफिकेट त्याच्यावर तुम्हाला या ठिकाणी ज्याचे कुणबी असं लिहिलेलं आहे, काय मराठा बांधव असतील त्यांना सर्टिफिकेट त्याच्यावर कुणबी असं लिहिलेलं असेल, अशा अशा जे काही विद्यार्थी असतील किंवा काही जे पोलीस भरती करणार असेल फक्त कुणबी असे लिहिलेले असेल, तुम्हाला ओबीसी मधूनच अर्ज करायचा आहे, लक्षात घ्या. ओबीसी मधूनच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे, लक्षात घ्या. ईडब्ल्यू एस मधून अर्ज करता येणार नाही, लक्षात घ्या. कारण तुम्हाला ऑलरेडी या ठिकाणी काय झाले, तुम्हाला एसईबीसी या ठिकाणी आरक्षण दिले गेलेले आहे, ऑलरेडी दिलेले गेले आहे. त्यामुळे बरेच जण ईडब्ल्यू एस मधून सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरताना दिसतात, लक्षात घ्या. जर सिलेक्शन प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट त्या स्पर्धेतूनच तुम्हाला ते बाद करण्यात येईल, लक्षात घ्या. त्यामुळे फॉर्म भरताना काळजीपूर्वक विचारपूर्वक तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. ज्याचे एसईबीसी मिळालं असेल त्यांनी एसईबीसी मधूनच फॉर्म भरा, एसईबीसी आरक्षणाचा असेल म्हणजे ज्याला कुणबीचा लाभ ओबीसी कुणबी ज्याच्या सर्टिफिकेटवर आहे त्यांनी ओबीसी कुणबी मधूनच ओबीसी मधूनच फॉर्म भरायचा आहे, लक्षात घ्या. आणि त्यांनी या ठिकाणी ज्याला एसईबीसी आहे त्यांनी एसईबीसी मधून भराय, ओडी ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरता येणार नाही, लक्षात घ्या. ही काळजीपूर्वक अत्यंत महत्वाची सूचना होती त्यांच्यासाठी. बऱ्याच जणांना नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा गोंधळ निर्माण होतो या ठिकाणी. त्यामुळे अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी या ठिकाणी चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं असेल, नवीन असेल तर त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून या ठिकाणी ठेवा, लक्षात घ्या की व्हिडिओ टाकताच तुम्हाला याची नोटिफिकेशन या ठिकाणी मिळून जातील. Thank you.